रिपब्लिकन पार्टी आठवले गट ची महत्त्वपूर्ण बैठक. पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकीत योग्य सन्मानाने वाटा देण्याची मागणी. आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हॉटेल कृष्णा येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट ची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बैठकीत महायुतीसोबत काम करताना रिपब्लिकन पक्षाने विधानसभेत प्रामाणिकपणे योगदान दिले असून महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यात रिपब्लिकन पक्षाचा मोठा वाटा असल्याचे मत मांडण्यात आले. पंचायत समितीतील सभापतीपद हे पुरुषांसाठी एस सी प्रवर्गासाठी आरक्षित असल्याने चळवळीतील कार्यकर्त्याला संधी देण्यात यावी, तसेच घुलेवाडी आणि वडगाव गण रिपब्लिकन पक्षाला सोडण्यात यावेत अशी मागणी एकमताने करण्यात आली. तसेच नगरपालिका निवडणुकीतही रिपब्लिकन पक्षाला योग्य सन्मानाने जागा सोडाव्यात अशी मागणी करण्यात आली. हा प्रस्ताव आमदार अमोल खताळ, निवडणूक प्रमुख सुजय विखे आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे सादर करण्यात येणार असून रिपब्लिकन पक्षाला घटक पक्ष म्हणून योग्य सन्मान मिळावा अशी विनंती करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. बैठकीत तालुका अध्यक्ष आशिष शेलके यांच्या प्रमुख उपस्थिती पार पडली. यावेळेस तालुका कार्याध्यक्ष विजूभाऊ खरात, शहर अध्यक्ष कैलास कासार, उपाध्यक्ष शानू बेगमपुरे, रुपवते रवी रोकडे, रवींद्र श्रावण, आत्माराम अडांगले, शरद जमधडे, सिद्धार्थ दारोले, रामदास सुरलकर, नाना कदम, योगेश मुंतोडे, विजय अडांगले, संपत भोसले, रमेश भोसले, नाना जगताप, महिला अध्यक्ष रुपाली ताई सोनवणे, बालासाहेब कदम, विजय खरात, मधुकर सोनवणे, सुभाष जगताप, विकास गायकवाड, सागर शिंदे, भरत भोसले आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आपल्या संगमनेर शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची बैठक सर्वांच्या रिपब्लिकन पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडलेले आहे. आगामी होऊ घातलेल्या दोन हजार पंचवीसच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात प्रामुख्याने या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. या बैठकीमध्ये आपल्या रिपब्लिकन पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या, पदाधिकाऱ्याच्या भावना या ठिकाणी समजून घेऊन रिपब्लिकन पक्षाला त्या ठिकाणी सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे अशी भूमिका या ठिकाणी महायुती सरकारकडे किंवा महायुतीतील सर्व पक्षांकडे आम्ही प्रामुख्याने या ठिकाणी केलेली आहे. यामध्ये संगमनेर तालुक्यातील पंचायत समितीचे ग-, दोन गण आणि एका गटाची मागणी रिपब्लिकन पक्षाची आहे. त्याचप्रमाणे नगरपालिकेमध्ये कमीत कमी तीन वार्डमध्ये आम्हाला उमेदवारी दिली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मांडलेली आहे. आणि या सर्व भूमिकेचा विचार करून घुलेवाडी गण, वडगाव गण आणि त्या ठिकाणी एका गटाची मागणी आम्ही प्रामुख्याने या ठिकाणी धरलेली आहे आणि नक्कीच महायुतीच्या माध्यमातून ही मागणी पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, यामधली कुठलीही शंका आम्ही मनामध्ये ठेवलेली नाही. परंतु कार्यकर्त्याच्या भावना या निमित्ताने लक्षात घेऊन महायुतीने या रिप-, या सत्तेमध्ये रिपब्लिकन पक्षाला वाटा द्यावा अशा पद्धतीची प्रामुख्याने मागणी या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने काही ठराव एका सर्वानुमते मंजूर झालेले आहे. हे ठराव आम्ही लवकरच महायुतीच्या, महायुतीच्या कोर कमिटीकडे आम्ही सादर करू. त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख यांच्याकडे आम्ही आमचे ठराव सर्वानुमते, अ, त्या ठिकाणी पाठवणार आहोत आणि आमच्या रिपब्लिकन पक्षाला संगमनेर तालुक्यामध्ये सत्तेचा वाटा मिळावा हीच आग्रहाची भूमिका या ठिकाणी महायुतीकडे करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय.
आज Republican Party of India Athawale अ, पक्षाची आज आम्ही मीटिंग घेतली आणि आमचे सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही काही अ, आज महायुतीकडे जागा मागणार आहोत. कारण की लोकसभा असो, विधानसभा असो, आम्ही एक मा सगळे एकजुटीने प्रामाणिकपणे आम्ही आ- आजपर्यंत काम केलेलं आहे. पण आज कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आर पी आय महायुतीबरोबर प्रामाणिकपणे काम करते, तर त्यांनी सुद्धा प्रामाणिक राहिलं पाहिजे. नुसतं सत्तेमध्ये वाटा देऊन चालत नाही, कारण की आम आमचा पण पक्ष आहे, पक्षही वाढला पाहिजे आणि कार्यकर कार्यकर्त्यांना पण विश्वास विश्वासात घेऊ घेऊन त्यांना पण वाटलं पाहिजे की महायुती आपल्याला विश्वासात घेते. तर म- मी शहर अध्यक्ष नात्याने आर पी आय आमचं आशिष भाऊ किंवा आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने मी महायुतीला एक मागणं करणार आहे की आम्हाला सत्तेमध्ये म्हणजे आता नगरपालिका असो, पंचायत समिती असो, तर नगर नगरपालिकेमध्ये आर पी आयला नगराध्यक्षाची जागा सोडावी आणि आम्हाला कमीत कमी चार पाच जागा द्याव्या. एक तर चार पाच जागा द्या, नाही तर नगराध्यक्ष पद आम्हाला सोडावं, अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. हे आम महायुतीने हा विचार करावा. आम्ही महायुतीसोबतच असो, जे पालकमंत्री असो, आमदार साहेब असो, जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील, पण त्यांनी सुद्धा आमचा विचार करावा अशी नम्रतेची विनंती.
आता आपली बातमी किंवा जाहिरात आमच्या चॅनलवर देणे झाले सोपे. संगमनेर शहर व जिल्ह्याची कोणतीही घटना, सामाजिक, राजकीय माहिती, वाढदिवसाच्या शुभेच्छा, दुकानाचे जाहिरात व्हिडिओ फक्त आमच्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवा. आम्ही ती बातमी जाहिरात लगेच प्रसिद्ध करू. तर आमचा मोबाईल नंबर आजच सेव्ह करा. आपला संपादक शहानवाज चांद बेगमपुरे, संगमनेर. धन्यवाद.